तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर वारी विधानसभेची लढाई अस्तित्वाची, त्यामध्ये आपण आज आलेलो आहोत तासगाव तालुक्यातील कुमठे या गावी.
काकालाच मतदान.
नक्की काय सांगता येत ना, कोण भारी व ते काय सांगता येत.
नाती बिघडत चालल्यात.
बिघडत नाही, तुटा लागली. भावा भावात भावा भावाचं पटना, जावा जावाचं पटना, माया लेकीचं पटना, वडीलधाऱ्याची आज्ञा राहीना.
की आम्ही काकांना विसरू शकत नाही आता, म्हणजे आमच्या हृदयात काका बसलेत, इतकं चांगलं काम आहे काकांचं.
काकांनी कामं केलेत भरपूर.
एवढं काय होणार नाही तरी पन्नास पन्नास पंचावन्न टक्के.
मी रोहित पाटलाचा कार्यकर्ताच आहे.
आणि जेव्हा काका आले तेव्हा पण आमचे काम भरपूर झाले. तिकडं काका तिकडं
आम्ही कट्टर रोहित दादा समर्थक आहे.
आमचं मत आहे संजय काकाला.
तुमचं?
रोहित दादा.
रोहित दादा.
जनता काय म्हणते काका, जनता काय आता काम ज्यानं केलंय त्याच्यावर पाठीमागे राहणार आहे.
आमच्या तालुक्यावर अन्याय होतोय.
या गावात असं झालंय की तुम्ही एकाच चॅनल पुढे सपोर्ट करताय. म्हणजे परवा तेवढं आले ते रोहित दादांविषयी बोललेले ते धावलं नाही की काकांचेच धावलं.
हेच जनतेला कळलं नाही सोनं कुठं आहे, खोट्या मागे लागले जनता आता.
दुष्काळ तालुक्यात ज्या वेळा आबांनी पाणी आणलं त्यावेळी आम्ही आनंद
शीट आमची येणार.
वारं काकांचं आहे ते.
शंभर टक्के रोहित पाटील निवडून येणार.
तरुणांसाठी काका रोजगार उपलब्ध करून देणार, शंभर टक्के देणार. आता अजून ते याच्या देत होता, इथून पुढे पण देणार.
काकाच काका येणार, फिक्स येणार. काकांनी भरपूर निधी आणला गावाला.
काय करायचं योजना फुकट काय सवय लावा लागली ती, राबायला कुठं लावते ती? तुम्ही पंधराशे दिलं, आमची पोरं मावान टार खाऊन बोंबलत रस्त्याने फिर लागली.
काकांनी पाच वर्ष पाहिजे आहे आणि भावी आमदार काकाच होणार.
तर आबांचा शब्द आहे, शेतकऱ्यांचं पेमेंट दिलं का?
आपल्या गृहमंत्री पंधरा वर्ष असताना एखादा मुलगा तिने कुठं लावलेला दाखवावा, काय नाही. काका येणारी शंभर टक्के काळ्या दगडाची दिल्या.
आणि आबाने पस्तीस वर्ष पंचवीस वर्ष गृहमंत्री असताना कोणाला तालुक्याला कोणाला नोकरी लावल्या बघा, एक दोन मार्क भरतीला पोर कमी होती, कोणाला घेतलं नाही भरतीला. आपल्या भागाला तासगावात एक वशिला मला भरती गेला.
डाव राजनीतीची बातमी न फोडण्यासारखी आहे.
की तेवीस तारखेलाच कळेल की नक्की या गावामध्ये हवा कोणाची आहे आणि वारं कोणाचं आहे. आणि आपण पाहत होतो वारी विधानसभेची लढाई अस्तित्वाची आणि या भागामध्ये आपण भेट दिलेली होती तासगाव तालुक्यातील कुमठे या गावी. तर आता आपण भेटूया पुढील भागामध्ये नवीन गावामध्ये. धन्यवाद.